आज आपण बनवतोय हळदीच्या पानातले पातोळे. सगळ्यात आपण आधी पहिलं सारण बनवून घेऊया. तूप घेते दोन चमचे, तीन चमचे,
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
खसखस टाकते, ओलं खोबरं,
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
गूळ घेऊया,
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
वेलची पूड टाकते.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
आपलं सारण रेडी झालंय. जास्त सुकवायचं नाहीये त्याला. आता आपण पातोळ्यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया.
ही मी इथे मोठी काकडी किसून घेतली आहे, जी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
दे, तळून देतो.
काकडी चांगली शिजवून घ्यायची आहे. काकडी चांगली शिजल्यानंतर आपल्याला ही कणी टाकायची आहे. आपल्या घरात जे कुठले तांदूळ असतील तर ते स्वच्छ धुवून सुकून त्याला मिक्सरला बा एकदम बारीक अशी कणी काढून ती आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे हे पातोळ्यांचं जे बोलतात ना, आमच्याकडे कोकणात म्हणतात ह्याला उंडे, मग ते उंड्यासाठी लागणारं हे जे आहे ते आपण बनवणार आहोत. ह्याला पातोळे बोलतात, तवसोळे बोलतात, कोणी उंडे पण बोलतात. आमच्याकडे पातोळे पण बोलतात, त्याला उंडे पण बोलतात हळदीच्या पानातले. त्यात छोटा एक ग्लास पाणी टाकते, चवीपुरतं मीठ.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
आता आपण ह्याच्यात ही कणी टाकूया. गुठळे होणार नाही त्याचे हे बघायला पाहिजे, त्याच्यात गुठळे व्हायला द्यायचे नाहीये.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
वर पसरलाय, छान सुगंध येतोय. ही झाली आहे, गॅस बंद करते. थोडा वेळ थंड झाल्यानंतर थोडीशी मग आपण पातोळे बनवायला घेऊया. याच्यावर झाकण ठेवून ठेवू. आपण हे सगळं काढून घेतो याच्यात, कारण आपल्याला ते सगळं एकजीव करावं लागेल ना.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण कोकण कोकण.
हे एका वाडग्यामध्ये मी पाणी घेतलंय. हे असं पाणी घेऊन याला एकजीव करून याचा असा एक एक आपल्याला उंडा तयार करायचा असा असा हाताला पाणी लावून हा असा उंडा आपल्याला तयार करायचा आहे. ही इकडे मी हळदीची पानं घेतले, स्वच्छ धुवून कापून घेतले. आपण याच्यावरच त्या हळदीच्या पानावर हा आपण उंडा कापून घेणार आहोत. एकदम पातळ, जास्त जाड नाही ठेवायचा आहे, एकदम पातळ कापायचं आहे. मी हातानेच करून घेते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, तुमची कदाचित पद्धत वेगळी असेल काहीतरी. आता आपण जे सारण बनवलंय ते आपण सारण याच्यात भरून घेऊया.
आता हे असं आपण बंद करणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असं बंद करायचं. हे असे आपण एक एक बनवत जाणार आहोत.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
मंडळी बघा, एवढे आपले झाले आहेत. आपण याची पहिली उकड काढून घेऊया. चला तर मग गॅस पेटवूया. उकड काढायला मी हा टोप ठेवलाय, टोपात पाणी आहे आणि ही चाळण ठेवली आहे मी. स्लो गॅसवरच आपल्याला उकड काढायची आहे. आणि जे आपण हे पातोळे मंडळी बनवून घेतले ते मी याच्यात एक एक लावत जाते.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणा.
आणि यावर आपण हा तवा ठेवूया, म्हणजे याची वाफ बाहेर जायला द्यायची नाहीये. पंधरा वीस मिनिटं आपण याला उकड काढून घेऊ आणि पंधरा वीस मिनिटांनी आपण याला परत बघू. मंडळी आता आपण बघूया उघडून. हळदीच्या पानाचा सुगंध खूप छान येतोय. आणि हे बघा, हे आपले पातोळे रेडी झाले आहेत. पानांचा रंग बदलला की आपण समजून जायचं की आपले पातोळे रेडी झालेत. आपण आता काढून घेऊन आपण मी तुम्हाला दाखवते. आपण आता हे ताटात काढून घेऊया.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण.
हे बघा मंडळी, हे जे उकड काढलेले पातोळे आहेत, आपण मी तुम्हाला दाखवते कसे झाले.
खूप जास्त गरम आहे, आपण बघूया. हे बघा, हळदीच्या पानातले असल्यामुळे सुगंध एकदम छान सुटलाय, मस्त असा स्मेल येतोय हळदीच्या पानांचा. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा, कारण खूपच छान आणि मस्त लागतात टेस्टला पण. आणि सर्रास आपण पावसामध्ये हे तर आपण करतो करतोच पातोळे, तर तुम्ही पण करून बघा. आणि हे जे मी काय बनवले आहेत पातोळे, जर तुम्हाला आवडले असतील तर शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आपण मी परत पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला भेटते, तोपर्यंत नमस्कार.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी.